हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. Vaishali Vlogs Marathi चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या दिवसामध्ये सकाळची कामं पटापटा मी आवरलेली आहेत. धुणं, भांडी, स्वयंपाक, फरशी, आपलं नाश्त्याला मी उपीटसुद्धा केलं होतं. थोडंसं जे जे फराळ झालं होतं ते सर्वांनीच खाल्लं आणि सगळी लागलीत कामाला. म्हटलं पटापटा आवरायचं आणि आज दुपारी मला करायचे आहेत करंजा, त्यामुळे त्याला चार तास लागणार आहे. दीडशे करंजाचं टार्गेट आज कंप्लीट करायचं आहे. दरवर्षी आम्हाला सव्वाशे ते दीडशे करंज्या लागतात, कारण मुलांना, मिस्टरांना, मलासुद्धा भरपूर आवडतात करंजा. हा फेवरेट आयटम आहे फराळामधला आणि बेसनचा लाडू एक, त्यामुळे तो व्यवस्थित होणं गरजेचंच आहे आणि व्यवस्थितच होणार. आणि त्याचं प्रमाण देखील सर्व काही मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि थोड्याशा गमती जमतीसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. सो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की एन्जॉय करा. इकडे एक किलोच्या करंज्या करणार होते म्हणून एक किलोचा मैदा घेतला होता आणि एक वाटी रवा मला पाहिजे होता, तो मी घातलेला आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ आणि सव्वा वाटी तेल घेतलेलं आहे आणि असं कडकडीत तापवून घेणार. आणि सारणसुद्धा बघा बनवून तयार झालेलं आहे. सारणाची रेसिपी दाखवलेलीच होती, फक्त पिठी साखर, वेलची पूड घातली होती मी आणि खोबऱ्याचं काप पूड करून. ओके. आणि त्यानंतर मी घातलेलं आहे तेल त्यामध्ये कडकडीत, आणि हाताला तेल भाजेल म्हणून मी असं चमच्यानेच हलवत होते, जेणेकरून हाताला पण लागू नये किंवा हात आपला भाजू नये यासाठी. आता संपूर्ण बघा हातानं सगळं तेल त्या पिठाला चोळून घ्यायचं व्यवस्थित सगळ्या पिठाला, जेणेकरून ते तेल लागावं सगळीकडे. म्हणजे करंज्या आपल्या टमटमीत फुगतात, फुलतात आणि व्यवस्थित त्याला जो काय कलर, आकार वगैरे येतो तो सगळा व्यवस्थित तेल घातल्यानेच येणार आहे. जास्त तेल पण घालायचं नाही कारण तेलकट होतात. मध्यम बरोबर एक ते सव्वा वाटी तेल घालायचं, एक किलो मैदा एक, कारण ह्याच्याबरोबर सव्वाशे ते दीडशे करंज्या तयार होणार आहेत. त्या हिशोबाने व्यवस्थित दोन्ही हाताने मी मळून घेतलं. एक दोन तास मी ते भिजत ठेवलं, म्हणजे त्याच्यावर झाकून ठेवलं होतं. आणि ही दुपारची तीन साडेतीनची वेळ आहे आणि एक मुलगा बसलेला आहे माझ्यासोबत. तो काय करतो, मी लाटून दिल्यानंतर त्यामध्ये भरतो, दूध लावतो आणि मिटवतो आणि मला ते कट करूनसुद्धा देतो. तर अशा पद्धतीने सव्वाशे ते दीडशे आपल्या करंज्या रेडी होत आहेत. आणि छोटा मुलगा थोडा वेळ बसतो, त्यानंतर तो उठला की मोठा मुलगा बसतो, असं अल्टरनेटचं दोघांचं चालू होतं. पण माझं कंटिन्यू लाटणं आणि भरणंसुद्धा चालूच होतं. मी सुद्धा मध्ये मध्ये थोडं थोडं लाटून पाऱ्या कशा आपल्या पारी म्हणतो किंवा आपण ह्याला पुरी म्हणतो, लाटतो त्याला गोळे बनवायचं, परत लाटायचं आणि परत ते वाळू नये म्हणून मी पटापटा मी सुद्धा भरत होते मध्ये मध्ये, असं चालूच होतं. कंटिन्यू मी बसले होते. ही मात्र इकडे तिकडे इकडे तिकडे करत दोघंजण चालू होतं दोघांचं पण. आता सगळ्या माझ्या करंज्या झालेल्या होत्या. आता साडेपाच वाजले होते, म्हटलं आता तळायला बसूया. लगच्या लगेच इकडे गॅससुद्धा मी खाली घेतला. ही पाईपीचं म्हणजे पाईप जी मोठी घेतली आहे गॅसची, त्यामुळे हा बेनिफिट होतो मला की दिवाळीत मला असं खाली घेता येतं गॅस. आणि बघू शकताय आपल्या सोनेरी रंगावर असं मंद आचेवर तळायचं आहे करंज्या. सोनेरी अशा टमटमीत फुगवत होत्या सगळ्या आणि छान असा वाससुद्धा दिवाळीचा घरातनं पसरत होता आणि सगळ्या पदार्थांचा जणू काही दिवाळी चालू झाली. आता जेव्हा फराळ बनवायला चालू होतं तेव्हाच ॲक्च्युली चालू झाल्याचा फील येतोय घरामध्ये. तर आता हे सगळ्या मी एकटी तळून काढणार आणि मग स्वयंपाकाला घालणार. तर मुलांना गोड गोड खाऊन कंटाळा आलेला होता म्हणायला लागल्यात, काय करायचं असं चालू होतं. तर झणझणीत डाळ कांदा कर अशी फरमाईश सगळ्यांची आलेली होती. आता डाळीची आमटी आणि डाळ कांदा झणझणीत आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला आणि भात आणि चपाती बनवणार आहे. तोपर्यंत काय ह्यात तळून घेऊया म्हटलं सगळ्याच. आणि थोडंसं देवापुढं ठेवलं की गार पण होतात, हव हवा पण गार असं चालू झालेलीच आहे, थंडी थोडीशी चालू झाल्या त्यामुळे पटकन गार होत होत्या करंज्या. आणि मी याच्यासाठी मोठा डबा पण काढलेला आहे, घासून ठेवलाच होता, मागच्या काही व्हिडिओमध्ये दाखवला आहे. तो पण डबा माझ्या लहान बहिणीने दिला होता वास्तुकात, त्यामुळे तो बेनिफिट झाला. म्हटलं आता दिवाळीचं टेन्शन मिटलं डब्यांचं, कारण प्रत्येकाला डबा कुठला काढायचा कुठला काढायचा. आता शेजारी दिसतोय बघा तोच डबा, मी सुरुवातीला काढूनच ठेवला, नंतर मागं पुढं व्हायला नको म्हटलं, हुडकत बसायला नको, होताच खाली पण पुढनं मागणं असं चालू होतं. आणि ॲक्च्युली डाळीचं पण हे साखर पण एक सांडली होती, त्यातच मी बसले आणि कराले. तर सगळं हे काढलं की म्हटलं लुटून पुसून सगळे कप्पे काढायला लागणार आहेत मला. तर हे या करंज्यासुद्धा देवापुढे ठेवलेल्या आहेत.
पहिल्यांदा असं सगळं पदार्थ झाले की आम्ही देवापुढेच ठेवतो, देवाला नैवेद्यच दाखवल्यासारखं होतं. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला तयारी चालू झाली. माझं सगळं झाल्या, करंज्या गार झाल्या आणि त्या भरून पण मी लगेच ठेवलेल्या आहेत. आता डाळ टाकायला लागले मी शिजायला. आपल्या तुरीची डाळ, तीच डाळ कांदा असं झणझणीत कोल्हापुरी काळा मसाला आणि तिखट आहे माझं, ते घालून बनवणार. मला सुद्धा तोंड असं आल्यासारखं झालं. दोनच लाडू मी खाल्ले होते, पण सगळ्यांनाच तोंड आल्यासारखं झालं कसं. आणि थंडी आणि ते साखरेचं खाल्ले की तोंड येतच.
करंज्या करायला अडीच तीनला बसलेलो, संध्याकाळचे साडेसहा सात वाजले. आता स्वयंपाकाला थोडंसं घातलं. करंज्या करताना काय झालं, स एक मुलगा बसतो म्हटला करंजी करायला, दुसरा नाही म्हटला. दोघा दोघात भांडणं होताना एक एकट्याला बसवलं थोडं. कसं मी लाटते आणि लाटत लाटत मी पण भरू पण लागते थोडं, कारण दीडशे करंज्या करायला लागतात. दीड किलोच्या तरी केल्या होत्या मी, त्यामुळे दीडशेच्या आसपास करंज्या झाल्यात आणि आता भरून ठेवले सगळं. आणि एक मुलगा बसतोय, नंतर दुसरा उठतोय, असं झालं होतं. कारण दोघं पण एकत्र बसली की भांडणं होतात. म्हणून म्हटलं तू दमलास की तो उठतो, दमलास की तू बस, असं चाललं होतं. तसंच केलं दोघांनी पण आणि थोडीफार मदत पण झाली मला दोघांची. आणि वरून मी गॅस खाली घेतला, कारण खाली बसून तळणार होते म्हणून. आणि गॅस खाली घेताना भांडं माझं ह्याचं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी साखर होती आणि पूर्ण भांडं सांडलं सगळं, खालचे रॅक सगळं काढून पुसून आत्ता काढलेले आहेत. त्यातच एक अर्धा तास गेला. एक काम करायला गेलं की दुसरं तयार झालं. म्हटलं अगोदरच वेळ होणार होता सगळ्या कामाला आणि सुरुवातच अशी झाली. म्हटलं आता पडलं मग सगळं. आता मी पुसून काढल्यात. खालच्या जे ट्रॉलीच्या सेक्शनमध्ये मी डबे ठेवते तिथं सगळी साखर सांडली होती. इतकं मला हे झालं, आज त्रास झाला. आता स्वयंपाकाला घातले, कारण कालपासून थोडं थोडं फराळ करत गोड गोड खाल्लं होतं आणि गोड गोड खाऊन इतकं तोंड हे झाले. आता म्हटलं झणझणीत डाळ कांदा तेवढे करूया आणि मग जेवून झोपणार आता. चला तर मग आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. Thank you.